चला, आज मी ना तुम्हाला पारंपरिक पहिला म्हणजे लहानपणी खेळायला खेळ आहे हे. इथं पण बघा, ही लहान मुलं खेळायला लागलेली आहेत. काय खेळ आहे तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. जाने कहा गए वो दिन. दिसतात काय बघा. पोरांनो, काय खेळताय रे?
दे, घ्यायचं का वाटून? नाही.
अरे खेळा की रे, काय झालं?
तुला पाच, हा?
नाव काय रे तुझं?
अखिलेश.
तुझं रे?
हा? यश.
तुझं नाव काय रे?
आदित्य.
तुझं काय ग?
साधना.
आ?
साधना.
होय का? साधना, साधना, हां.
तीन गोट्या इल्या तुला. ठीक आहे, तुला तीन द्यायच्या मला. काय देतो रे बाप्पा? मी गेलो, गेलो, गेलो. गेलोय. जाचे, गेला. जाचे. नाही, बुडगी, बुडगी बोललोय. मी छोटे. ए, आत नाही. याला नाही येत. बुडगी. ए, मी आहे. दे कुठे? बुडगी. दुस, दुस, बरिंगो, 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 बरिंगो. ए, आता चिंटू? हा? नाही. ए, बरी म्हणलं, ए, थांबा, ए, थांबा. ए, नाही, नाही, आजचं. ठीक आहे, ठेवा ना. मी आहे ना? या चिंट्या तुला
हाय का ते आपण?
नाही, एकच आहे. नको बाबा. उडव.
नियम नाही रे तुला. तू तो निळ्या शर्टावाला.
उडवायचं ना.
हाच डाव माझ्या चॅनलवर नव्हता.
दे. बैठ, बैठ.
हा, हुशार आहे ग साधना.
जितलो आता मी ये. जितलो. मला पाच. मला पाच. मी दोन आवाज नाही कर. आता मला खेळायला दे. ए, आम्ही दोघं बिडू, तुम्ही दोघं बिडू. नाही नाही नाही. ये ना आम्हाला. दोन, तीन, चार, पाच. मला लागलं लास्ट. हंटर दे, हंटर. हंटर दे मला. द्यायचे तर दे मला, पाय माहिती. लास्ट. ए थांब बाबा. आता हंटर. लास्ट लास्ट लास्ट. छोटे हंटर मला द्यायचा. हा, याला वाटून घेऊ आपण एक. याला मोपला मी. या बघ, याला मोपला तर हंटर छोट्या मी घेणार हंटर वाटून. तुला पाच देतो. तड्या तड्या. आता मी सर मग मी याला छोटे ठेव आता तू.
चिंट्यामध्ये हा.
अबा, उडाला आहे. आता उडू, आता उडू. खाली गेला जाणार होता. बैठ. खेळ.
चिक्यामध्ये हा.
अच्छा. आमचा डाव होऊ दे, आमचा डाव होऊ दे.
तुमचा डाव होऊ दे. आलं शान.
खेळ. चिक्या घ्या.